अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर तहसील अंतर्गत निंबा हातगाव जामठी व कुरुम या सर्कलमधील सर्व शेतकऱ्यांनी चोवीस मार्च रोजी भव्य मोर्चा काढून शासनाचा जाहीर निषेध केलाय अतिवृष्टीच्या मदतीपासून वंचित शेतकऱ्यांनी संतप्त होऊन हा आक्रोश मोर्चा तहसील कार्यालयावर काढला या मंडळातील शेतकऱ्यांना अतिवृष्टीच्या मदतीमध्ये समाविष्ट करून त्यांना शासकीय अनुदान देण्यात यावे याकरिता मंडळातील सर्व शेतकरी वर्ग मोठ्या संख्येने तहसील कार्यालयावर निवेदन देण्यासाठी उपस्थित होते तहसीलदार शिल्पा बोबडे यांना अतिवृष्टीमधून निर्देशित महसूल मंडळातील शेतकऱ्यांना मदतीपासून वगळले असून आपण शासन स्तरावर मदतीसाठी पाठपुरावा करावा करून शासकीय मदत शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी सर्व सर्वतोपरी मदत करण्याचे शेतकऱ्यांना आश्वासन दिले त्यावेळी राजू वानखडे अरुण बोंडे प्रगती शेतकरी मंडळ मूर्तिजापूर जनमंच नागपूर शाखा मूर्तिजापूर प्राध्यापक सुधाकर गौरखेडे स्वाभिमानी शेतकरी संघटना मूर्तिजापूर कैलास साबडे यांच्यासह निंबा हातगाव जामठी कुरुम मंडळातील हजारोंच्या संख्येने शेतकरी उपस्थित होते एमसीएन न्यूज मराठीकरिता धनराज सपकाळ मूर्तिजापूर काय सांगाल आज तुम्ही ज्या प्रकारे निवेदन दिलेलं आहे काय नेमका आज आम्ही याच्या कार्यालयाच्या मुर्तोड तालुक्यातील चार मंडळांना अतिवृष्टीच्या मदतीने वगळण्यात आलाय चार मंडळाला मदत भेटली आता आमचं असं म्हणणं आहे तुम्ही मदत देताना या चार मंडळाला त्याच्यासोबतच मदत द्या यासाठी आम्ही आज मुर्तो तालुक्यातील सर्व गावातील म्हणजे वगळलेल्या गावातील प्रत्येक गावातील शेतकरी आज इथं निवेदन द्यासाठी त्याच्या वतीने आम्ही आज निवेदन दिलं आहे जर समजा शासनानं आमच्या या निवेदनाची दखल जर घेतली नाही आज सगळ्यात मत अशी झाली की कालच रिझर्व्ह बँकेने एक असं एक हे परिपत्रक काढलं आहे की बाबा शेतकऱ्याची कर्जमाफी करत असताना त्या नियमाती बाबा आता शेतकऱ्याला कर्जमाफी देता येणार नाही म्हणजे आम्ही असं म्हणणार रिझर्व्ह बँकेला की तुम्ही एकशे चाळीस लाख करोडची चौदा लाख करोडची तुम्ही कॉर्पोरेट शेतकऱ्याने कर्जमाफी केली आणि शेतकऱ्याने पंचवीस हजार कोटी कर्जमाफी झाले तुम्ही आता नियम दाखवून आले म्हणून आम्ही सर्वात पहिले आम्ही या रिझर्व्ह बँकेचा निषेध करतो की बाबा तुम्ही एकीकडे एक कॉर्पोरेट क्षेत्राला दुप्त माफ देऊन झाले आणि शेतकऱ्याला तुम्ही म्हणता की आम्ही कर्जबाबी द्यायचे नाही यानंतर आमचं असं म्हणणं आहे महाराष्ट्र गव्हर्नमेंटला किंवा सव्वीस तारखेच्या अधिवेशनात शेवटच्या दिवशी जर अतिवृष्टीची मदत कर्जमाफी हमी तर आम्ही महाराष्ट्र दिनी एक तारखेला मुर्तो तालुक्यातील सर्व गावातील शेतकरी नॅशनल हायवेची आपला सोनेरी पासून तर आसरा फाट्यापर्यंत या सर्व फाट्यावर आम्ही एक तारखेला सर्व शेतकरी दहा वाजता कळकडत्या होणार असं आंदोलन करणार आहोत की जे महाराष्ट्रात घडलं नाही आहे या सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं जहाज आज घोषणा करण्यात येते की जर शासनानं आम्हाला कर्जमाफी दिली नाही किंवा अतिवृष्टीची मदत आमच्या खात्यात टाकली नाही हमीभावाचा कायदा केला नाही तर आम्ही एक तारखेला महाराष्ट्र दिनी महाराष्ट्रातील शेतकरी नॅशनल हायवेवर बिना पेंडॉलचं उन्हात आंदोलन करणार आहे आणि त्या आंदोलनात हा शेतकरी त्यांच्या मुलाबाळासहित कर्जमाफी अतिवृष्टीची मदत हमीभावाचा कायदा आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आम्हाला कंपाऊंडची स्कीम आता नितांत गरज झाली आहे की शासनानं या अधिवेशनात कंपाऊंडचा विचार करत पाहिजे या सर्व गोष्टीचा करून आम्ही आज निवेदन वाटवला दिलाय जर शासनाने याची दखल घेतली नाही तर येणाऱ्या काळात एक तारखे म्हणजे एक मेला हायवेवर आता महाराष्ट्र गव्हर्नमेंटचे नामची तुमची भेट होणार आहे हेच आमचं महाराष्ट्र गव्हर्नमेंट जाहीर जाहीर हवा आहे आणि आता आम्ही माहिती का आज रिझर्व्ह बँकेचा निषेध करणारो की या देशात मला सांगा विरोधी नेते म्हणून एकीकडे की जो नुकताच कुंभमेळा संपन्न झाला तर देशाचा कणा कोणता म्हणजे कोशिंदा कोणता साधू संत की शेतकरी अरे या देशात गोष्ट अशी झाली आहे की कुंभ मेळ्यात मिळलेल्या माणसाला पंचवीस लाख रुपये आणि शेतकरी आत्महत्या करते तर एक लाख रुपये हत्ती मरते त्याला पाच लाख रुपये भेटते म्हणून आमचं असं म्हणणं आहे की या देशात या दे शेतकऱ्याची एवढी कमी किंमत केली या शासनाला की ज्याची काही मर्यादाच नाही त्यानंतर आम्ही एक गोष्ट सांगू इच्छितो तुम्हाला की जर या शासनानं शेतकऱ्याची दखल घेतली नाही तर मूर्तियापूर हे आंदोलनाचं केंद्रबिंदू राहणार आहे आज जशी आम्ही उन्हात बाईक घेऊन राहिलो अशीच आमची एक तारखेला या नॅशनल हायवेवर उन्हाच आंदोलन होणार आहे शेतकऱ्याचं अन्न त्याग आंदोलन दिवसभराचं की सकाळी दहा वाजता पासून तर पाच वाजेपर्यंत सोनरीच्या त्या गेट पासून तर आसरा फाट्यापर्यंत शेतकरी लोक बैलबंड्या ट्रॅक्टर त्याच्या वाहनांची जमा होऊन शासनाचा जाहीर निषेध करणार आहे रिझर्व्ह बँकेचा पण निषेध करणार आहे आता आम्ही पुढे आम्ही सांगतो की भारतीय रिझर्व्ह बँकेचा भारतीय रिझर्व्ह बँकेचा शेतकऱ्यावर अन्याय करणाऱ्या रिझर्व्ह बँकेचा आज आम्ही अंबानीची कर्जमाफी करते शेतकऱ्याची काय करत नाही केलीच पाहिजे पाहिजे आज या देशात असा कायदा झाला म्हणून आम्ही आज सोळा जणूर्ती आंदोलन आंदोलनकांमध्ये आज निवेदन द्यायचं आलो होतो